नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
धुळे-सुरत महामार्गावर विसरवाडी जवळ टँकरचा भीषण अपघात, चालक जणू चमत्काराने वाचला. देवतारी त्याला कोण मारी. भरधाव भरधावात येत असलेला टँकर विसरवाडी येथे डिवायडरला धडकला. धुळे-सुरत महामार्गावरील विसरवाडीजवळ आज दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने भरधाव वेगाने येत असलेल्या टँकर क्रमांक जी जे बारा बी डब्ल्यू त्रेसष्ट ब्याण्णव या वाहनाचा चालक अचानक वाहनावरील ताबा गमावला. वाहन रस्त्याच्या मध्यभागी वळण घेण्याचा प्रयत्न करताना टँकर थेट रोडवरील डिवायडरला धडकला आणि कंटेनरमध्ये अडकला. सुदैवाने टँकर विसरवाडीच्या सरपणी नदीवरील पुलावरून खाली कोसळला नसल्यामुळे चालक जिवंत वाचला. अपघातामुळे महामार्गावर दोन्ही दिशांनी वाहतूक ठप्प झाली. स्थानिक पोलीस, फायर ब्रिगेड आणि प्रशासन तातडीने घटनास्थळी पोहोचले. चालकाला सुरक्षित बाहेर काढले. स्थानिक रहिवाशांनी सांगितले, पुलावरून टँकर खाली कोसळला असता तर मोठा अपघात घडला असता. डिवायडरवर टँकर अडकलेला पाहून आम्ही सगळे थक्क झालो, जणू काही चमत्कार घडला असे एका नागरिकांनी सांगितले. आपत्कालीन सेवकांनी घटनास्थळी तातडीने येऊन चालकाला प्राथमिक वैद्यकीय तपासणी करून जवळच्या रुग्णालयात दाखल केले. चालकाची प्रकृती स्थिर असून त्याला फक्त हलक्या जखमा झाल्या आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी घटनास्थळी ताबडतोब वाहतूक नियंत्रणासाठी बंदिस्त मार्ग तयार केला आणि अपघातग्रस्त वाहन हटविण्यासाठी क्रेनची मदत घेतली. या घटनेने प्रवाशांना सावधगिरी बाळगण्याचे महत्त्व पुन्हा एकदा पटवून दिले. अपघात टळला तरी टँकर चालकाने सीट बेल्ट लावल्यामुळे प्राण वाचले. घटनास्थळी नागरिकांनी रस्त्यावरून सावकाश वाहने चालविण्याचे आवाहन केले.